हे अधिवेशन होत आहे आणि आज कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली. त्यामध्ये किमान सुरुवातीपासूनची आमची मागणी होती की अधिवेशन किमान 3 आठवडे चालवलं जावं. त्याही वेळेस सरकारची अनास्था दिसली. आज ज्यावेळेस कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली आणि आम्ही आग्रही होतो की कोणत्याही परिस्थितीत विदर्भातील प्रश्नाला न्याय मिळावा, पुढचे 2 दिवस गुरुवार आणि शुक्रवार फक्त आणि फक्त विदर्भातील प्रश्नावर चर्चा होण्यासाठी 2 दिवस हे अधिवेशन वाढवावं अशी आग्रही भूमिका आम्ही सर्वांनी केली. परंतु सरकारला चर्चाच करायची नाही, विदर्भाच्या प्रश्नावर बोलायचं नाही किंवा विदर्भाचे प्रश्न सोडवायचे नाही, विदर्भातील लोकांचं ऐकायचंच नाही, अशा प्रकारची एक भूमिका मला शासनाची दिसली. आम्ही खूप आग्रह केला तरी पण त्यांनी हे अधिवेशन उद्याला संध्याकाळी गुंडाळण्याचा निर्णय घेतला. बहुमताच्या जोरावर त्यांनी त्या कामकाज सल्लागार समितीमध्ये दुर्दैवानं उद्या हे अधिवेशन संपत आहे. खूप आग्रही असूनही आणि विदर्भातल्या अनेक विषयाची चर्चा होणे बाकी असताना सुद्धा हे अधिवेशन गुंडाळण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे, याचा आम्ही निषेध करतो, खेद करतो, खेद व्यक्त करतो. आणि आजही आणि उद्याही नक्कीच काही प्रश्नाला न्याय मिळेल अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त करतो. आज आता आरोग्य विभागाच्या एकूण भ्रष्टाचाराच्या संदर्भात सभागृहामध्ये चर्चा झाली आणि त्यामध्ये बोलताना आरोग्य विभागातील भ्रष्टाचार आम्ही उघड केला. प्रचंड मोठा भ्रष्टाचार आरोग्य विभागामध्ये चाललेला आहे. प्रचंड भ्रष्टाचारामध्ये बदल्यांचा रॅकेट मोठ्या प्रमाणात आहे. पैसे घेतल्याशिवाय बदल्याच होत नाही आणि नियम डावलून आणि पदोन्नती केली जाते. म्हणजे ज्युनियर माणसाला सहसंचालक पदापर्यंत एक तर नागपूरच्या उपसंचालकाची बदली पहिल्यांदा केली आणि दुसऱ्या दिवशी ती बदली रद्द केली. त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार संबंधित खात्याने आणि मंत्र्यांनी केला. असे अनेक विषय या आरोग्य यंत्रणेचा संपूर्ण बट्ट्याबोळ करण्याचं काम झालं आहे. खूप मोठ्या प्रमाणात आरोग्य खात्यामध्ये पदं रिक्त आहेत, परंतु जवळपास 1200 डॉक्टरांची बदली नियुक्ती आपल्या बदली ही नियमबाह्य केली आणि प्रत्येकी 4 लाख रुपये त्या ठिकाणी घेतल्या गेल्याचा माहिती आमच्याकडे उपलब्ध आहे. जवळपास 50 कोटी रुपये त्या बदल्यामध्ये वसूल केले गेले. 2 संचालकाची पदं बोली लावून आता रिक्त ठेवली आहेत, म्हणजे जो जास्त देईल त्यासाठी ती पदं रिक्त आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा संचालकांची दोनही महत्वाची पदं आरोग्य खात्याची रिक्त राहावी हे अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणजे या इतक्या संवेदनशील अशा या खात्याकडे केवळ भ्रष्टाचाराचं एक मला असं वाटतं की अड्डा झाल्याची संपूर्ण परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून आरोग्य विभागामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेची परमिशन द्यायची आहे आपल्या हॉस्पिटलला, तर 30 ते 35 लाख रुपये मोजल्याशिवाय देत नाही. म्हणजे आरोग्य सुविधा या लोकांचा जीव वाचवण्यासाठी आहे की या खात्याच्या लोकांचं पोट भरायसाठी आहे, हा खरा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. त्यावर आज चर्चेला आम्ही आता चर्चेत मांडला आहे आणि मंत्र्यांच्याकडून आम्ही उत्तर अपेक्षित ठेवलेला आहे. मुंबई महानगरपालिका सुद्धा आता खूप मोठ्या भ्रष्टाचाराचा अड्डा होत आहे. प्रतिनिधी लोकप्रतिनिधी राहिले नाही, कोणाचा धाक राहिला नाही. अधिकारी मन वाटेल त्याप्रमाणे त्या ठिकाणी त्या डेव्हलपर बिल्डरला हाताशी धरून तिजोरीची लूट केली जात आहे. हे अत्यंत खेदानं आम्ही त्या ठिकाणी सांगितलं.